सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. इलेक्शन आता दोन दिवसावर आलेलं आहे. वीस नोव्हेंबर रोजी आपल्या विधानसभेची मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि ह्या दोन दिवसाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये आमचे काही विरोधकांकडून अपप्रचार या ठिकाणी सुरू आहे. आता कोण करतं अपप्रचार, कोणाचे लोक करतात, माझी निवडून येण्याची शंभर टक्के खात्री मतदारसंघामधल्या जनतेने मला दिलेली आहे आणि म्हणून विरोधक कुठल्या तरी याच्याने अँगलने मला कुठेतरी अफवेमध्ये पसरवून काहीतरी गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधक त्या ठिकाणी करतायत. मला त्यांना काही गोष्टी विचारायच्या आहेत. विशेषतः विरोधकांना एक माझा प्रश्न आहे. अमोल शिंदे असा काही त्यांचे कार्यकर्ते प्रचार करत आहेत की मी किशोर पाटील आणि वैशाली सूर्यवंशी यांना मॅनेज झाल्याचा भ्रम पसरवून नागरिकांची दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी सुरू करीत आहेत, ते करीत आहेत मतदारसंघामध्ये. मी त्यांना सांगू इच्छितो की गेली अनेक वर्ष त्यांचे वडील हे शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आरोतात्यांसोबत काम केलं, किशोर पाटीलसोबत यांच्याबरोबर काम केलं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये यांनी काम केलेलं आहे. मी काही असं त्यांच्या नेतृत्वामध्ये काम केलेलं नाही. मी पहिल्यापासून जेव्हा काही नगरसेवक झालो, नगराध्यक्ष झालो, मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर या ठिकाणी झालेलो आहे. परंतु यांनी जेव्हा जेव्हा लोकांची साथ घेतली, मी त्यांना काही काळ कृष्णापुरी सोसायटीमध्ये सहकार्य केलं, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहकार्य केलं, परंतु दोन वेळा सहकार्य करून देखील राजकारणाची मैत्री करण्यासारखे ते लोक शिंदे कुटुंबीय नाहीत हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांच्यापासून लांब झालो. आणि म्हणून मला तर असं वाटतं की जे स्वर्गीय आम आरोताते असतील किंवा किशोर पाटील असतील यांच्याबरोबरही त्यांनी काळ घालवला, माझ्याबरोबरही काही काळ घालवला. मागच्या काळात आप्पासाहेबांबरोबर किंवा केंबापूंबरोबर वेगवेगळ्या लोकांबरोबर यांनी राजकारण या मतदारसंघामध्ये केलं आणि जास्तीचा काळ त्यांनी सत्ता, मग हे अमोल शिंदे युवा सेनेचे या जिल्ह्याचे उपाध्यक्ष, उपप्रमुख काहीतरी ते होते, उपजिल्हा प्रमुख, त्यांचे वडील हे किशोर पाटीलच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेत अडीच वर्ष नगराध्यक्षपदाची त्या ठिकाणी त्यांनी धुरा सांभाळली. नंतरच्या काळात किशोर पाटील यांच्या पत्नी त्या ठिकाणी नगराध्यक्ष झाल्या. म्हणजे यांनी एकत्र राहून सत्ता भोगल्या, नगरपालिका असो किंवा वेगवेगळ्या सहकारी संस्था असो. माझे काही प्रश्न अमोल शिंदेना या ठिकाणी आहेत की मार्केट सभापती निवडीमध्ये त्यांचे घरचे दोन सदस्य आहेत, ते सभापती निवडीच्या दिवशी त्यांना गैरहजर का राहिले? मग ते एक प्रकारे आमदारांना मदत नव्हती का? याचं उत्तर त्यांनी द्यावं. दुसरा विषय, मार्केट कमिटी त्यांचे काका आणि त्यांची फक्त आईच निवडून आली, इतर त्यांचे मराठा समाजाचे उमेदवार पराभूत झाले, ते का झालं याचं उत्तर देखील त्यांनी द्यावं. एकाच कुटुंबातील दोन लोक निवडून आले आणि संपूर्ण पॅनल पराभूत झालं. त्याच्यामध्ये अनेक भडगाव तालुक्यातील, पाचोरा तालुक्यातील मराठा समाजाचे चांगले कार्यकर्ते होते, जे काही जिल्हा परिषद लढलेले असतील, पंचायत समिती लढलेले असतील, असे कार्यकर्ते देखील त्या निवडणुकीत पराभूत झाले. त्यांनी कुऱ्हाड येथील त्यांच्याच कार्यकर्त्याला परवाच्या दिवशी व्हायरल क्लिप झाले आपल्या, मी याच्यावर पाहिला व्हिडिओ, आपल्या ॲडिओ ॲडिओमध्ये त्यांनी एका मराठा कार्यकर्त्याला तुमच्या कुटुंबियांना पर्यटन घडवून आणेल, म्हणजे त्यांच्या परिवाराला पर्यटन घडवून आणेल, ही कोणती भाषा आहे? धमकी देऊन त्यांनी त्याच्याशी त्या ठिकाणी भाषा केली. मग तो मराठा समाजाचा कार्यकर्ता नव्हता का? हे मराठा मराठा अशा गोष्टी करतात. आमदारांचे आणि अमोल शिंदेचेच कार्यकर्ते या शहरामध्ये, पाचोरा शहर असेल, भडगाव असेल किंवा परिसरात, यांचेच कार्यकर्ते अवैध धंदे करतात. माझ्या कार्यकर्त्यांकडून कुठेही अवैध धंद्याचं काम या ठिकाणी होत नाही. दुर्दैवाने जर या लोकांना जर संधी मिळाली तर व्यापाऱ्यांकडून देखील हप्ते जमा करायला हे लोक मागे पुढे पाहणार नाहीत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शहरामध्ये व्यापाऱ्यांनी त्यांच्या मतदाराकडे पाठ फिरवली, म्हणजे अमोल शिंदेना या शहरामध्ये लोकांनी प्रतिसाद दिला नाही. त्याच्यापूर्वी त्यांचे काका देखील माझ्यासमोर उभे होते, तेव्हा देखील त्यांचा पराभव नगराध्यक्ष पदासाठी, थेट नगराध्यक्ष पदासाठी त्यांचा काकांचा सतीश शिंदेचा या ठिकाणी पराभव झाला. त्याच्यापूर्वी जेव्हा एकदा निवडणूक झाली होती, त्याच्या निवडणुकीमध्ये चार उमेदवार होते. चार उमेदवारामध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला यांचे वडील, मी दोन नंबरला आघाडीकडून अपक्ष म्हणून मी त्यावेळेस दोन नंबरची मदत घेतली, परंतु हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर त्यावेळेस निवडणूक लढले आणि चार नंबरला राहिले. आणि म्हणून शहरामध्ये काय परिस्थिती आहे हे देखील त्यांनी तपासलं पाहिजे. नंतर पाचोरा बाजार समितीची जागा कशी मिळवली, त्याच्यामधून कसे त्यांनी पैसे कमवले, शेतकऱ्यांची ती संस्था आहे, त्याच्यामध्ये त्यांनी कशी जागा मिळवली आणि कसं कॉम्प्लेक्स बांधून त्याचे डेव्हलप केली आणि पैसा कमवला, हे शेतकऱ्यांनाही माहिती आहे, पाचोरा शहरालाही माहिती आहे आणि सगळ्या जनतेमध्ये याची चर्चा आहे.
नंतरच्या काळामध्ये त्यांचे वडील अध्यक्ष असताना या ओपन पेज ज्या असतात या सार्वजनिक कामासाठी असतात, परंतु यांनी त्यांची खाजगी शाळा या विवेकानंद नगर भागामध्ये खाजगी शाळेसाठी त्यांचा ओपन पेजचा वापर केला. त्याच्यावरून त्यांची चौकशी देखील त्या काळात झाली. त्यांनी मग नंतर राजीनामा दिला आणि पुन्हा ती निवडणूक नंतर लढले. आणि कोविड काळामध्ये आपण म्हणतो की कोविड काळामध्ये सगळ्यांनी मदत करण्याची भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांनी वेळोवेळी ज्याच्या त्याच्या परीने प्रयत्न केले असतील, परंतु कोविड काळामध्ये यांनी डॉक्टर मगरच्या डॉक्टर भूषण मगरच्या वरती स्वतःचं कोविड सेंटर उघडून पैसे कमवण्याचा उद्योग देखील.